भारत कुणाच्याही दबावाखाली न येता स्वतःचे निर्णय स्वतः समर्थपणे घेतो असं सांगत गेल्या दहा वर्षातील प्रगतीमुळे जागतिक स्तरावर भारत सर्वात महत्त्वाकांक्षी देश बनला आहे असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं. उपराष्ट्रपतींनी आज भारतीय संरक्षण संपदा सेवेतल्या दोन हजार चोवीसच्या तुकडीतील प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. सार्वभौम राष्ट्र म्हणून भारतातील सर्व निर्णय नेतृत्वाद्वारे घेतले जातात. भारतानं आपले व्यवहार कसे हाताळावे हे सांगण्यासाठी या जगात कोणतीही शक्ती नाही असं ते म्हणाले. आपण विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करत असताना केवळ अर्थव्यवस्था वृद्धी हा उद्देश नसून त्याबरोबरच नागरिकांचा विकास करणं हा महत्त्वाचा उद्देश असल्याचं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षातल्या अभूतपूर्व विकासामुळे देशातील नागरिकांना विकासाची फळं चाखायला मिळाली असं त्यांनी सांगितलं.